नमस्कार मित्रांनो, आमच्या गावाशेजारून उत्तर दक्षिण अशी कृष्णा नदी वाहते आणि कृष्णा नदी आणि आमचं गावाच्या मध्ये नॅशनल हायवे नंबर चार आहे, तो ओलांडून आम्हाला नदीकडे जावं लागतं. लहानपणापासून आम्हाला ते नदीत जाणं, पोहणं, तिच्या काठावर असणारं भार्गवराम स्वामीचं मंदिर, ते मंदिर पाहणं, त्याचाही आनंद वाटत राहतो. आता साठ सत्तर वर्षापूर्वीच्या या गोष्टी अलीकडे दुर्मिळ झालेल्या आहेत. आम्ही साठ सत्तर वर्षापूर्वी या परिसरातल्या प्राथमिक माध्यमिक शाळेत शिकलो. आमचं एक नशीब म्हणून आम्हाला गावाशेजारी नोकऱ्या मिळाल्या. जे काही दहा पंधरा जण आम्ही एका वर्गात होतो, त्यातली दोन तीन जणच गावात राहिली, बाकीची पंख असणाऱ्या पाखरासारखी उडून शेजारच्या शहरात निघून गेली, तिथेच स्थायिक झाली. कधीतरी येतात, गावशिवारात फिरतात, गावातला बदल पाहतात, आम्हालाही साथीला घेतात. कधी आम्ही नसलो तर ते स्वतः मंदिर जे आहे खाली कृष्णा नदीच्या काठी तिथे जातात, तिथे भटकतात आणि थोडंसं पाठीमागचा भूतकाळ तिथे आठवत बसतात. माझे एक मित्र की जे ठाण्याला वकील आहेत, सरकारी वकील म्हणून काम केलं, त्यांचंही निम्म्याच्यावर आयुष्य तिथेच गेलं. ते कधीतरी येतात, मग आम्ही फिरायला जातो. मला सवड असली तर जातो, जात नाहीत. परवा दोन तीन महिन्यापूर्वी ते आले, नदीकाठी गेले आणि मस्तपैकी त्यांनी ताप तो परिसर डोळे भरून बघितला. कृष्णा नदीच्या काठावर व्हिडिओ ब बनवलेला आहे, तो ब बघण्यासारखा आहे. पावसाळ्याच्या अगोदर एप्रिल मेमध्ये वाहणारी नदी, तिच्या काठावरली मंदिरं किंवा तिच्या काठावरचा निसर्ग, हे सारं त्यांनी त्या आपल्या कॅमेऱ्यात बांधून ठेवलेलं आहे. खुलं आकाश आणि ते त्या तिथं रमतात. त्यांनी जो एक व्हिडिओ केलेला आहे तो आपण पाहूया. त्यांना तो करण्याचा नाद आहे आणि तो लोकांच्यापर्यंत पोहोचावा ही त्यांची भावना आहे. तर आपण हे समजूनच त्यांचा व्हिडिओ पुढं पाहूया आणि थोडंसं आनंद व्यक्त करूया, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. आणि
नमस्कार. आज आपण कुठं आलेलो आहोत हे तुमच्या ह्या लक्षातच आलं असेल. आपण भार्गवराम स्वामी मंदिर, विरमाडचं जे कृष्णेच्या काठचं भार्गवराम स्वामी मंदिर आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत.
आता जवळजवळ एप्रिल संपेल, आता आता मे चालू होईल, तर अशी मध्यावधी एप्रिलमध्ये देखील पाण्या पाणी जे आहे कृष्णेचं ते परमेश्वरी कृपेनं या भागाला दिलेलं आहे. ते अप्रतिम. आणि हे जे धोधो वाहणारं पाणी पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येत असेल की ही जी सुबत्ता आहे ते कृष्णेमुळे झालेली आहे. कृष्णा नदी जी आहे त्या नदीचं जे खरंच जे वैशिष्ट्य आहे, आज मेमध्ये किंवा एप्रिलमध्ये जर असं धोधो वाहणारं पाणी असेल तर त्या ठिकाणी सुकाळच राहणार आणि लोकं सुखी राहणार. आता पलीकडच्या बाजूला आता काही जाताना मोर दिसत आहेत, मी बारकाईनं पाहत असतो. म्हणजे की हे जे सौंदर्य आहे, ह्या सौंदर्यात पशी पशु पक्षी आणि याचा निसर्ग हे संपूर्ण जे वैशिष्ट्य जे आहे ते पाहण्यासारखंच आहे. ही जी नदी जी वाहते ती महाबळेश्वर येथून उगम पावते. तुम्ही धुळे, जळगाव किंवा मराठवाडा ह्या विभागात गेल्यानंतर पंधरा दिवसातून एखादा टँकर येतो आणि चार बादल्या किंवा दोन बादल्या मिळतात, त्याच्यामध्ये त्यांना संपूर्ण लाईफ किंवा त्यांचं संपूर्ण जीवन घालवावं लागतं. प्राण्यांना पाणी प्यायला देखील नाही. हे जे पाणी पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येत असेल की ही जी खरंच सुबत्ता आहे ती इतकी सुंदर आणि सुंदर आहे. ही झाडं, ही वेली, अत्यंत सुंदर आणि सुंदर वातावरण आहे. हे भार्गवराम स्वामीचं मंदिर आपणाला दाखवतो. हे भार्गवराम स्वामीचं मंदिर आमच्या गणेश काशी विश्वेश्वर मंदिर म्हणून ह्याचं नाव आहे. परमपूज्य योगीराज श्री ब्रह्मेंद्र स्वामी महाराज स्वामी यांचं हे मंदिर आहे. आणि या मंदिराच्या काठी म्हणजे जवळ समोर दरवाजासमोर आणि नदीच्या काठी हे आपलं दृश्य आपल्याला दिसत आहे. हे खरोखरच आपण वाखाणण्यासारखं आहे. अशी भो शिवशंकरा इथं गणपती आणि काशी विश्वेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे ब्रह्मेंद्र स्वामी समाधी आहे. या ब्रह्मेंद्र स्वामी परमपूज्य राजाधिराज योगीराज ब्रह्मेंद्र स्वामी समाधी श्र काळ श्रावण शुद्ध नऊ सतराशे पंचेचाळीस असे हे प्रसिद्ध आणि हे स्वामींचं समाधीस्थान आहे. आणि ह्या त्यांचा ब्रह्मेंद्र परम राजराज योगीराज ब्रह्मेंद्र स्वामी राजाधिराज योगीराज ब्रह्मेंद्र स्वामी महाराज यांचा हा हे आहे. सोळाशे एकोणपन्नास जन्म दाखवलेला आहे आणि समाधी सतराशे पंचेचाळीस साली दाखवलेली आहे. श्री भार्गवाचा अवतार साचा ब्रह्मेंद्र स्वामी बहुत दिसांचा, ज्यांचा भार्गव सारथी त्यास विघ्ने काय करते. म्हणजे की संपूर्ण विघ्न हरण करणारा असा हा देव आहे आणि सर्वांचं सुंदर असं म्हणजे पालन करणारा म्हणून देव आहे. हे पुढं या ठिकाणी गणपतीचं हे मंदिर आहे. हे गणपतीची मूर्ती फारी मोठी आहे. महादेवाची पिंड आहे खाली आणि बाजूला हे असं सुरुवात ह्याचा एंट्रन्स असा आहे. ह्या एंट्रन्समधून आपण आता आत जाणार आहोत. फार सुंदर सुंदर आणि वातावरण सुंदर आहे. खरोखरच आम्ही भाग्यवान आहोत, अशा ह्या नदीकिनारी जन्म आपला झाला आणि असं पाणी आम्ही हे पहिल्यापासून पाहत आलेलो आहोत. फार सुंदर, फार सुंदर, अप्रतिम, अप्रतिम, एकदम सुंदर.